आलो आता इथे आणि अभ्यास करतात दोघं जण. दोघं जणांचा अभ्यास चालू आहे आता इथं. ओलिसाच ते ओलिसा.
हा असं घ्यायचा, असं टाकायचा, अशा पद्धतीने लाडाच्या बायकोला भरवायचं.
हा. हा. बघ रे बघ, किती जीव रे बायको. हा, गरम आहे का? गरम आहे का?
आता नाही भेटायचा.
आता नाही का? एकच करे.
हा, मग एकच.
Hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे तर आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी चला, आता वाजले 7:30 आणि 7:30 आणि आता मी चालू आहे माझा मित्र विशेष डबरे, जुना मित्र आहे आपला तो, आणि मी चालू आहे माझ्या मित्राला घ्यायला. तर तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता, त्याचं ऑपरेशनचं होतं, तर त्याला घ्यायला चाललो होता मी. तर चलो मंडळी, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता मस्त या ब्लॉगमध्ये मजा करणार, एन्जॉय करणार आम्ही, तुम्हाला बघायला मिळेलच, त्यासाठी तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा. सो चलो, विशेष काय म्हणतो बाबा? हा मित्र आपला विशेष रायडर आहे, रायडर.
काय
काय म्हणतो बाबा?
काय नाही, मजेत.
मजेत ना एकदम? तर हेवी मित्रांनो, तर हा आपला हेवी ड्रायव्हर आहे का, <laughs> डेंजर आहे तो पण. सो चला मंडळी, आता निघू. आता 7:30 झाले, तर गाडी गेली आपली कडावला, तर निघू आता 5 मिनिटामध्ये आपण.
चल निघू चल.
चलो, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तोपर्यंत बाय बाय.
चला भेटू.
चलो तर चलो मंडळी, आता निघू आपण. आता काय विसरलो ना, घड्याळ घेतलेलं आहे, मोबाईल घेतला दुसरा पण. चला मंडळी, निघतो आम्ही, बाय बाय.
तू एडिट कुठे पीसीवर करत असेल ना?
गाडी आले नाही याच्यामध्येच.
कसं काय, मला पण शिकव ना.
चल ना, शिकवतो ना तुला, कर ना चालू.
मग मी पण चालू करेन ना.
चलो मंडळी, निघू आता. आपली गाडी आलेली आता, आपली गाडी घेऊन जाऊ आपली, जायचे पनवेलपर्यंत.
हा, शिकलात का?
चलो मंडळी, बसतो आता,
विषय नको आपल्याला.
निघू दे. चला मंडळी, बाय बाय. चलो निघालो आता आपण. हो चालेल, चला. चलो बाय बाय मंडळी. चलो चलो मंडळी, way to Panvel, way to Panvel.
तू ही मंजिल.
आता आपला करतो थोडा नवीन वाटतो ना काहीतरी पहिल्यापेक्षा.
मग जामच. अजून 5 वर्षात किती चेंज होईल ना रे.
100%.
एक आयडेंटिटी झाली जरा.
तर मंडळी बघू शकता जानेवारीमध्ये. हां, सो गाईज तुम्ही बघू शकता मस्त लाईट्स, मस्त साईडचं काम चालू आहे, पण खूप छान वाटतं असं. हां,
विषय कोणाला लागतं?
Hi guys.
आम्हाला
Hi guys, hi brother,
तर मंडळी बघू शकता आपला WhatsApp काय.
WhatsApp.
ए बस चाल.
ईश्वरा बिस्वा
तर मंडळी बघू शकता पेशंट आमचा, तो भावाला बघायला आलतो. बघ कोण आहे. हाय मंडळी, <laughs> बोल आता काहीतरी बोल.
काय रे, चला.
हा तर मंडळी
बस काय खायला घेऊ का? खायला काय घेऊ?
चल काहीतरी खाऊ, चल पुढे बस चल.
नको काय.
तर मंडळी आपला विशेष ड्रायव्हर बघा.
खाऊ चल ना काहीतरी. कसं वाटलं माझ्या बरोबर बसून साईडला तुला?
सो मंडळी तर एकदम भारी वाटलं बाबा, एकदम हेवी ड्रायव्हर आहे तो, नादच खुला बाबाचा.
हा? थोडी आता शिकलोय मी कालच.
हा काय,
हा, काल बाईक शिकलो, आज फोर व्हीलर.
हा
काय असं काय असं करताय?
चला
हा.
चलो मंडळी. तर चला मंडळी, आता आमची मेंबर बसलेत गाडीमध्ये. आता आम्ही चाललो पुढच्या कामाला. आता पेशंटला घेऊन चाललो आता घरी आम्ही.
पेशंटला आम्ही घेऊन चाललो आता.
चला जस्ट चला आता हॉस्पिटलमध्ये गेलोच नाही, तो खालीच आला होता तो, बसलो होता आम्ही.
ए थांब जरा जरा.
निघू आता आपण. चलो बाय बाय. आता दुसरं एक काम आहे आमचं, तो करून घेतो, नंतर पुढे जातो. तर नवरा काय बोलतोय बोल आता, बघ बघ बघ.
प्रूफ पाहिजे, प्रूफ पाहिजे आम्हाला.
हा ना, प्रूफ दाखव आम्हाला, ऐकू द्या आम्हाला आमच्या कॅमेऱ्यात दोघांना.
पप्पांचा फोन आलाय.
गाणे थोडे बंद कर ना.
तर मंडळी थोडा आता इथे इथं थांबलो आम्ही ट्रॅफिकवर.
काय सांगते त्या माणसाला पण 12 वाजता सांगलेलं, त्याला 5 वाजता सोडलं. बघितलं ना आपल्या समोर. दोन बार आलो खालती जाऊन टिपी यायला. मग तर काय करतो? ती बोलली आता होईल एक 5 मिनिटात.
नाही.
फाईल झाले त्यांचं, मेडिसिन होतं ना.
तर मंडळी चला आता आलो आपल्या ओरियन मॉल जवळ आलो होतो आम्ही.
DG number 1.
DJ number 1 काय.
Turn right toward Chhatrapati Shivaji Maharaj Marg, Shivaji.
चलो मंडळी आता काय म्हणते सोनू, काय बोलले तू?
काय नाही,
आणि काय सांग ना, काय बोलते चटणी काय
हा, कांद्याची चटणी.
काय नाही.
किती वाजता बोलतोय तो?
रात्री 12 वाजता.
आता बघा का अनिकेत मुद्दाम बोलत नाही का.
कांद्याची चटणी रे.
In 150 meters, take the ramp.
चला मंडळी नाही बोलत ते आता. आता फिरतो आम्ही पनवेलमध्ये असंच, बघू आता कांद्याची चटणी भेटते कुठे आम्हाला.
इथंच आहे.
काय घेतलं? घेतलं.
चलो आता तुला परत कधी करणार, शिफ्ट करणार तुला तिकडे?
आता सोमवारी बोललेत, सोमवारी यायचं आणि वन डे ॲडमिट, जसं मंगळवारी ऑपरेशन.
हां हां, ऑपरेशन म्हणजे नक्की काय असणार प्रक्रिया ही?
प्रक्रिया म्हटलं तर 2 स्क्रू बँड झालेले आहेत, त्यामधले दोन्ही काढणार, रॉड काढणार आणि ते आपल्याला घरी देणार आणि सर्जरी करणार गुडघ्याची.
<laughs> हां <laughs> अच्छा दाखव.
हां, आता बंद केलेलं आहे.
रिप्लेसमेंट.
हो पाय बंद, पाय आणलेत ना दोन्ही? काय सोनू पाय आणलेत का?
काय बोलतो भाऊ? हो मग
तू पण किती दिवस किती शिफ्ट झाली तू?
मी 5 दिवस शिफ्ट होतो ना.
5 दिवस.
हा मग.
भारी तुमची माझी दोघांची रे, फिरता तुम्ही,
हा, दवाखान्यात मजा आली का?
मला टाकून फिरता तुम्ही दोघांना.
काय बोलायचे तुम्हाला, बघतो तर तुम्हाला आवडत नाही.
<laughs> नाही रे, कसं माहिती का, जास्त काम होते ना बॅनरची, त्यामुळे नाही. पण आपलं गुरुवारचं फिक्स आहे ना म्हणतो
हा, फिक्स
हा फिक्स.
बघा.
100%.
ठीक आहे.
मग तुला जमल का चालायला?
हा मग.
मग मॅडी मग याला एवढं केलं तेवढं नाही करतो.
कसं काय? नाही अरे पण पायातले स्क्रू टाकले काढले मध्ये.
काय स्क्रू थोडी काढ त्याच्या अगोदर आता काय नाही केलेले, फक्त टेस्ट झालेले आहेत.
काहीच नाही केलं. ह्या गुरुवारी जायचंय आणि सोमवारी.
असं आहे का? कोण कोण आहे, कोण कोण आहेत आपण?
आपले वाशीवाले मावशीचे पोरं आहेत दोघं.
हा आपली इथली वाशीवाली ती रागात जाते ती का मावशी?
हा मावशी आहे. नाही ती नाही, ती दुसरी मावशी.
<laughs>
आणि आपली घरची तीन, आम्ही दोन आणि तू एक.
हा. आपल्या गाड्या किती आहेत?
एक एर्टिगामध्ये आपण सगळी जाऊ 8 जण.
मग मी कुठल्या गाडीमध्ये?
तू एकच गाडी ना आपली एर्टिगा.
आपली एकच ना?
हा.
मग चालेल ना.
तुम्ही घेता का सेपरेट?
नाही नको, आपल्या आता भावाची गाडी ना, आपण कशाला
नाही तर तुम्ही सेपरेट घेता का?
नको, कशाला. मी आलो म्हणजे मला ड्रायव्हर आला परत कोणतरी नवीन. परत त्यात 4-5 माणसं. हा
खर्च आहे, खर्च आहे.
त्यापेक्षा मी एकटा आलेला बेटर राहील ना.
मग नाही जा.
चला जेजुरीला बघू आपण.
हा ना, जाऊ ना आपण, मानत जाऊ आपण.
मला मागे कम्फर्टेबल होत नाही रे.
कसं काय तुम्हाला सवयच नाही बसायची कधी पाठीमागं?
मला उमदलंय सगळं आता.
कसं काय समजायला?
मला ती सीट लागते ड्रायव्हरच्या साईडची.
मग तू बस पुढे, मी मागं बसतो, आम्ही दोघं.
मग उमदलतं सगळं.
नाही तू पुढे बस, आम्ही दोघं मागं बसतो भाऊ.
भाऊ भाऊ
नको आता जाऊ दे.
नाही काय नाही भाव आहे.
नको.
नाही बसू दे ना.
नको नको.
मंडळी तुम्ही बघू शकता आपलं डेकोरेशन आपल्या गाडीमध्ये सुद्धा केलेलं आहे, आपल्या घरी पण आहे, आपल्या गाडीमध्ये पण आहे. तर आपल्या मॅडम बसल्यात पुढे, दाखवतो तुम्हाला.
रस्ता दाखवायला का?
कलेक्टर मॅडम बसल्यात पुढे. बघू इकडं, हायकर पब्लिकला आपल्या,
खरं आहे.
हायकर ना पब्लिकला. हां चला, आपला हेवी ड्रायव्हर बसलाय.
ड्रायव्हर.
हां
ड्रायव्हर बसले.
आपला भाऊ बसलाय पाठीमागं आणि मी पण बसलाय पाठीमागं.
सचिन बघा ते
तुम्हाला स्टोरी सांगतो.
मारायची
हा हॅलो विशेष, तुला एक गोष्ट सांगतो का विशेष सांगतो हा का.
हा जाऊ जाऊ आजचा ट्रीटमेंट.
आम्ही ऑर्डरला दोघं चाललो होतो, आपली दुसरी लाल अल्टो होती गाडी हा का,
हा
चिखल्याला
चिखल्याला चाललो होतो ऑर्डरला आम्ही.
हा
तर आम्ही टोल नाक्यावाला का गाडी थांबवली. तो काय बोलला, तो काय बोलला आणि
परत राईट मार. टोल तर टोल
हा टोल द्या.
माहित नाही का सचिन भगतची गाडी तुला?
तो ऐक ना, तो म्हणतो सचिन भगतची गाडी तुला माहित नाही का?
हा. सचिन भगत कोण म्हणतो?
तो म्हणतो सचिन, तो म्हणतो सचिन भगत कोण म्हणतो तो?
हा.
आयुष्यभर आम्ही हसून हसून
अशी कामं करतो का?
पलीकडे काढ गाडी आणि ब्रिज चढ आणि वरती जाऊ दे.
डेंजर तो. अरे हसून हसून.
हो सर, तू सांगायच्या आधी मी इंडिकेटर लावून मोकला.
चला मंडळी, आता आम्ही निघालो आता घरी जायला. चला तर अनिकेत गाणं गातो आता.
कडवायला उंबरासारखा दुःखडवायला उंबरासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
आवाज पण आहे. स्टुडिओ मध्ये एक गाणं बोलतो ना आपण.
मोठा सिंगर तो सोनू, मोठा सिंगर आहे ना तो.
हा? मग
चुकणार नाही जिवंतपणे, ताट चुकणार नाही.
काय दर्द आहे. हे पहिले कसली मजा करायचो ना आपण.
मग.
आयला कुठं कुठं जायचं.
नटराज आणि आम्ही सांगतो.
चला, जायचं का दोघं?
सारखा
काय बोलतो?
जायचा.
मित्र बनव्यामध्ये
मी ते चांदणी
वहिनीला बाहेर ठेव.
गारव्यासारखा,
चांदणी जाता काय?
थांबा, गाणं ऐका.
बनव्यामध्ये गारव्यासारखा.
क्रेझी बॉईज. अहो, कुठं जाता?
नाही रे, तेवढं नाही.
आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी.
कुठं जायचा आणि कुठं जायचा?
वाशिवली गाव वसई.
वाचना जवळ तर.
तो मंडळी थोडी काही तांत्रिक अडचणीमुळे.
ऊन आलंय.
ओ भाऊ का बस.
तांत्रिक अडचणीमुळे,
काय होतं?
तुम्ही काय मला हसवता सारखी सारखी, पोटात दुखायला लागलं.
तांत्रिक अडचणीमुळे गाडीची रेकॉर्डिंग आमची थांबलेली आहे.
काय झालं आता?
तर तुम्ही थोडं ब्रेक की बात.
काय काय? ब्रेक के बाद हम आते थोड़े ब्रेक के बाद.
Okay, close.
चलो, बाय.
हो, काय पण नका करू भाऊ, टोल भाडा मी पैसे देतो, यांच्या नादी लागू नका. हे भाऊ.
तुझा तुझा
हे तू काढ काढ काढ.
मला पाकिटातलं काढ दे ना, पाकिटातलं काढ दे.
तुझंच नाव सांगतो हे मॅडम मला आमच्या.
नाही, मी मगाशी डायरेक्ट निघालो.
थांब दोन विषय थोडं मागे थांब.
तर मंडळी, आता आले आपल्या टोल नाक्यावर आपल्या शिवडूनच्या.
आपल्याला ऑल इंडियामध्ये टोल नाही भावा.
कोणाला?
आपल्याला.
कार्ड दाखवू का?
हा. नाही, पण मागितलं तर मागितलं ते.
नाही, दाखवू नको त्याला, कार्ड नाही मिळत त्याला, ठेवते.
बघ ना कार्ड.
मागितलं तर
डायरेक्ट लाव गाडी, चल तिकडं डायरेक्ट गाडीला पुढे लावून ठेव, सोड बघ. थांब, नको वाजू, सोड, नको थांब.
नको दा काढ देऊ, थांब आता. आता एवढी बॅरिगेटला चिटकवल्यावर काय आहे?
दिल सोड,
नेऊ का तो खड्डीत त्याला?
नाही, पण पलटी होईल तो.
चल चला, पलटी होईल तो.
त्यांनी झिरो बघितला तिथं, तुम्हाला नाही माहिती.
बघू दे ना काय झिरो बघितला.
मगाशी जाताना गाडी झिरो झाली ना, म्हणून त्यांनी सोडली.
हां, म्हणजे काय?
अरे तिथं समजतं गाडी कुठली गेली कुठली ही गाडी.
काय असं काय नाही, आम्ही टोल कधीच नाही भरत आम्ही.
अरे तसंच असतं.
ते असेल तसं मला माहित नाही काय.
तू जर आता जर मी जाऊन परत जर पैसे भरलं ना, परत तू नेक्स्ट टाइम गाडी नाही सोडणार, बघ जा तू.
हां, म्हणजे
आता जर मी परत जर रिटर्न गेलो आणि टोल भरला तर परत तुझी गाडी आहे ना, नंतर तुझ्याकडनं परत टोल गेला.
हां हां हां,
आता तिथं झिरो दाखवला असेल बॅलन्स, आणि झिरो मध्ये गेली गाडी फुकट, असा विषय असतो.
म्हणजे साहेब अच्छा, ते माहित नाही मला काय, आम्ही टोलच नाही भरत कधी. Sorry for that. चलो.
इज्जत काढायची का?
चलो.
हा?
त्यांना नाही कुठं नेणार मी आता. ते 12 रुपये आहे.
इज्जत
मग
काय रे, काय झालं एवढा असं तुम्हाला? हो, काय म्हणतो?
मला काहीच दिसत नाही इकडे बघ.
काय काय झालं तुला आता? ते याचं फॉग बघ, दाखव दाखव दाखव.
ब्लर झालं, ब्लर.
हे आपलं मंडळी, आता आम्ही आलो कर्जतमध्ये. आता panvel आता थोडंसं काहीतरी खाऊन घेतो आता, थोडी थोडी भूक लागले, काहीतरी व्हेज व्हेज खाऊन घेतो आता.
आरतीच्या साईडला व्हेज, प्युअर व्हेज चायनीज वाला आहे.
कुठे सोन, कुठे? चला, गाडीमध्ये बसल्या नवरी, सोनूबाई नवरी गाडीमध्ये बसल्या. तुला काढ चल.
आम्ही तिरगा पण गुप्ता शेट चाललेले आहेत जेवायला.
हा तो गुप्ता शेठ बघ, हा पण गुप्ता शेठ आहे.
मी आता झालेला आहे.
हा पहिला गुप्ता शेठ आहे. हे चल चल चल, लवकर चल. बघ बघ, आम्ही पण आहे. चल मग, चल घरी आम्ही जातो. मग चल, आम्ही जातो घरी.
ते चला मग घरी.
चल मग, मुद्दाम नाटक करतो. चल, आम्ही जातो घरी. आम्ही आमच्या घरी जातो. <laughs> काय रे मंडळी, आता आलो आम्ही इथे मस्त जेवायला आलो आता इथे.
त्याला बोलू
आणि अभ्यास करतात दोघं जण, दोघं जणांचा अभ्यास चालू आहे तिथं.
विषय, तू काय खाशील?
दोघांचा अभ्यास चालू आहे तिथे.
काही सांग, तुम्ही खायचं, मी खाईल.
राईस खाशील ना? राईस.
हे थांब, तुम्ही काय करणार पण? कोण आलता म्हणते दवाखान्यात? कोण आलता रे?
हसू का मी लगेच बोल, सगळ्यांना हसवतो लगेच.
<laughs>
तो कोणता डायलॉग आला मागाशी तो?
आत्ता मला माहिती,
तो काय बोलाचा बघ.
आत्ता मला माहित होत. तू घेतला काय?
मग तुला माहिती, मग तू घेतला का नाही मग? चला मंडळी.
स्ट्रॉ दे नाही घे.
सर का तू नाही घेत का?
नको, स्ट्रॉ दे ना.
का तू काय सांगते? हो, मावशीचा मुलगा आलता का? तो काय बोलतो तो? सांग ना, सांगत ना.
हा,
हा, तर मंडळी, थम्सअप. इसके आगे जीत है काय?
डर के आगे,
डर के. हा, तर मंडळी, कशा कशा आगे जीत है?
डर के आगे जीते, डर के आगे.
डर के आगे जीत है. हे पण तुम्हाला किस्सा काय सांगितलंच नाही. दवाखान्यामध्ये कोण आलता हॉस्पिटलला? हा, तू येणार आहे का तो?
तो येईल ना परवा. हा, मावशी तो नव्हता आला तुझ्या.
मावशी पोरं. सो गाईस, तर पहिला आपला मेनू स्टार्टर मागवला आता पनीर चिल्ली. तोंडाला पाणी सुटले आमचे.
नाही, पनीर Crispy.
Paneer crispy, paneer crispy. So guys, यांच्यासाठी मागवलाय. आमच्या मेनूची वाट बघतो आम्ही, तरी आम्ही घेऊ थोडं थोडं.
थोडं थोडं.
चलो मंडळी, खाऊन घेऊ. हा, काय म्हणतो? तुला भरवते का आता? भरव, बघू दे. ओलिसाच दे, ओलिसा.
हा, असा घ्यायचा, असा टाकायचा, अशा पद्धतीने लाडाच्या बायकोला भरवायचं.
हा. हा. बघ रे बघ, किती जीव रे बायको. हा, गरम आहे का? गरम आहे का?
आता नाही भेटायचा.
आता नाही का? एकच करे.
हा, मग एकच.
तू पण खा पटापट, संपवून टाकील तो. हा, गुप्ता शेट घे.
बघ.
हा तेच करा तुम्ही, तुम्ही तेच करा इथं. हा आम्ही राहतो असं उपाशी. <laughs> आमचा मेनू अजून आलाच नाही. नाही रे.
येईल ना, घ्या ना.
घालत नाही.
आपला मेनू मागवलेला आहे आता दोघांचा आमचा.
हे सूप नाही आला पण.
सूप येईल ना, सूप पण येईल. चलो मंडळी, नूडल्स मागवलेत, इथं तेच अवेलेबल होतं.
हॅलो. हा, येते येते.
पटापटा खाऊन घेऊ. Bye bye. नाही येतं माझा काय.
भावानो, टेस्ट कशी आहे?
हां
नाही का? सूप नाही.
चटणी घे ना बाबा, चटणी घे.
चटणी
मग काय काय रे मजा बनत तुला तिखट बोललो तुम्ही.
आणि अशा प्रकारे बघा.
एक वाटी लावू ना.
2-3 वाटेला घे.
2-4 लाख.
शिट. हे बघ असं 12 वाजता खायला लागतं रे. मजा काय गोष्टीला 8 वाजलेत काय.
बघा, अशी अशी खाण्याची एक पद्धत असते, ट्रिक असते ती.
ही पद्धत असे एक ट्रिक आहे त्या.
आणि मग ते असं उचलायचं आणि असं तोंडात भरायचं असतं. विशेषला ती तेवढी पद्धत सांगून टाकतो, विशेषला शिकवतो.
नाही रे, मजाच नाही.
नाही मजा.
मला आला माझ्या पोटात कधी जातो नाही जायचं.
आमच्या दादूसला एवढी अवरी भूक लागली की त्याला बघताच तो ताव मारतो. सूप पाहिजे अजून, कप मागवायचा आहे अजून.
झाला आता कामच झाला.
हे बोलत आवाज येतो.
नको नको. चला मंडळी आता bye bye
आता
चला, बाय बाय.
bye bye
आता पिशव्या द्या.
ओळखलं का? इकडे या.
bye.
bye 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 bye. चला निघतो आता आम्ही. तुमचा बोजा बिस्तर घ्या.
नका, येतो नंतर.
म्हणा एक मिनिट.
जर पटकन. काय ते चष्मा पडशील हा?
नाही.
ते तिकडे खड्डा येतो ना.
हा.
हो सकाळ हे बना दी तू काय हे बना दी.
हा? बना दी बिना दी सब.
चलो bye bye
bye.
Hello
bye bye. आता भेटू आता.
हो.
हॅलो.
ते दरवाजा नाही लागणार.
ए वसे पुढं चल.
नको चल घे.
अरे ये.
नको त्यांना घाल.
दादा या ना.
चलो नाही नाही बाय बाय.
Bye bye, good night, take care.
चला good night. चलो बाय बाय. हाय मंडळी, तर चला आता आम्ही पोचत आलो घरी.
रस्ता चालू आहे का?
आता आलो आपल्या कुंडल स्टॉपवरच आलोय. आपल्या गाडीमधली लाईट बघा. हा इकडे राईट साईडला.
इथूनच टाकू का?
हा थांब, नको पुढून घेते गाडी तिकडे.
नाही, रस्ता.
तर हाय मंडळी, आता आम्ही आलो आईस्क्रीम खायला. मस्त आईस्क्रीम घेतला.
हाय गाईस.
चला.